देवाला माहिती, एका मीच असा जोरात आसरा भेटला तसा. हा, ही ही छातीची अशी एकदम माणसं अशी पटकून दिली माणसं, एकदम सगळी सपासप पडली.
आले होते तुम्ही कुठून कुठून?
आम्ही खोडाळ्याहून आलो, तो कुडूसला जातो. तो माणूस तर एक एक दीड तासानं शुद्धीत आला. तो तुम्ही आता इथे याच्याशी बोलता पाहताय. लई तडफड माणसांची.
किती जण होते बसमध्ये? बस भरलेली होती?
पूर्ण भरलेली बस होती. डायरेक्ट आयनाला, आयनाचा झाड होता मधोमध, त्याला धडक दिली.
अच्छा, मग नेमकं काय कारण होतं बसचा अपघात होण्यामागं? काय कारण होतं?
काय कारण तर आता गाणी तर जोरात होती फक्त एवढा माहीत आहे. ड्रायव्हरचा लक्ष होतं काय लक्ष होतं तेवढं नाही माहीत.
भरधाव वेगामध्ये होती का?
हम्म.
कसं काय झालं?
तर कसं आलं?
मी कामावर जात होतो, आज सुट्टी होती. गेलो ना, अचानक बस अंगावर आली.
मला पण मला पण.
तिकडनं अशी साईडला पहिले गेली आणि मग डायरेक्ट येऊन ठोकले. मी साईडला चाललो होतो, खाली पाडला मग बेस पुढं कामावर.
बस काय मागून आली का काय?
पुढून आली.
तू कुठून चालला होता?
मी घरी चाललो होतो.
कुठून?
खानावलीवरून.
खानिवलीवरनं.
तो गॅरेजला काम करतो होतो.
तर बसनी मागून ठोकली का?
आउट साईडची गाडी त्यांनी सोडली.
डाऊन अशी आली ना, एक साईडला घेऊन ठोकून गेली.
काय नाव तुझं?
रुपेश विठ्ठल घाटा.
राहणार?
मोमा.
कसं झालं? नाही, मग बस फास्ट होती का कसं आहे?
काय सांगू, ब्रेक नाही लागत, काय स्लिप.
ब्रेक लागला नाही?
स्लिप सांगत नाही थोडा.
किती किती जण होती बसमध्ये?
तसं
भरलेली होती. किती जण लागला असेल?
चार पाच जणांना लागलं तसं, आता मुक्का मारला.
मुक्का मार लागला. आता तू कुठून येत होता?
थोडा.
कोडाळ्यावरनं वाडा. ते कुठं लागलं तुझ्या हाताला, नाकाला?